कोणालाच माहीत नव्हतं इतकी वाईट परिस्थिती त्या प्रवाशांवर आणि क्रू मेंबर्सवर ओढवली होती. एअर कॅनडा 143 विमान 41,000 फुटांवर असताना अचानक प्रवाशांचा आरडाओरड सुरू झाला. प्रत्येक जण आपल्या जीवासाठी प्रार्थना करत होते, कारण अचानक विमानाचं इंधन संपलं आणि एक इंजिन बंद पडलं. आधीच विमानात 61 प्रवासी, 8 क्रू मेंबर्स आणि 2 अनुभवी पायलट्स. पायलट परिस्थिती कंट्रोलमध्ये आणण्याचा प्रयत्न करत होते, पण तसं काहीच होत नव्हतं. प्रॉब्लेम आणखीनच वाढत होता. पण म्हणतात ना, एक संकट टळत नाही तोवर दुसरं संकट दारात उभं असतं. काही मिनिटातच राईट इंजिन सुद्धा बंद पडलं. विमानातली 70% इलेक्ट्रिक पॉवर गायब झाली. कॉकपिटमध्ये अंधार पसरला. हळूहळू विमान खाली यायला लागलं. मग एअर कॅनडा 143 विमानाचं काय झालं? मोठा अपघात टळला की नाही? इंजिन बंद पडायचं नेमकं कारण काय? जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. 23 जुलै 1983 सकाळची वेळ होती. एअर कॅनडा 143 जे एक बोईंग 767 विमान होतं, मॉन्ट्रियलहून एडमंटला जायला निघालं. ते मध्ये ओटावाला थांबणार होतं. विमानात 61 प्रवासी, 8 क्रू मेंबर्स आणि 2 पायलट्स होते. कॅप्टन रॉबर्ट पियर्सन आणि फर्स्ट ऑफिसर Maurice Quintal, दोघेही कमालीचे अनुभवी पायलट्स. पियर्सन तर ग्लायडर पायलट म्हणून फेमस होते, म्हणजे इंजिन शिवाय विमान उडवण्यात एक्सपर्ट होते. तर क्विंटल हे आधी रॉयल कॅनेडियन एअरफोर्समधले फायटर पायलट होते. विमान टेक ऑफ झालं. विमान 41,000 फुटांवर होतं. कॅनडा रेड लेकवरून उडत होतं. सगळं सुरळीत सुरू होतं आणि अचानक शक्यतो जी गोष्ट घडत नाही तीच गोष्ट घडली. प्रवासाच्या मध्येच विमानाचं इंधन संपलं आणि डावं इंजिन बंद पडलं. पायलट्सना धक्का बसला. त्यांना वाटलं कदाचित Fuel पंप बिघडलंय. त्यांनी ग्रॅव्हिटी फीड मेथड वापरली, म्हणजे इंधन इंजिनपर्यंत पाठवलं जाईल. पण काहीच फायदा झाला नाही. काही मिनिटातच उजवं इंजिन सुद्धा बंद पडलं. मग थोड्या वेळातच विमानातली 70% इलेक्ट्रिक पॉवर गायब झाली. कॉकपिटमध्ये अंधार पसरला. फक्त बॅटरीवर काही इंडिकेटर सुरू होते. विमान उतरवण्यासाठी लागणारी हायड्रॉलिक पॉवर जी इलेक्ट्रिकवर अवलंबून होती तीही जवळपास संपली होती. आता एअर कॅनडा 143 इंजिनशिवाय हवेत तरंगत होतं. प्रवासी आरडाओरड करत होते. प्रत्येकच जण आपल्या जीवासाठी प्रार्थना करत होते. पण खरं तर विमान टेक ऑफ व्हायच्या आधीच एक मोठी चूक घडली होती. त्या काळात कॅनडात विमानं मेट्रिक युनिट्स म्हणजे किलोग्रॅम लिटरमध्ये इंधन मोजायची पद्धत होती. पण ग्राउंड क्रूला याची सवय नव्हती. ते अजूनही पाऊंड्स आणि गॅलन्समध्ये मेजरमेंट करत होते. तेव्हा झालं असं की विमानाला 22,300 किलोग्रॅम इंधन लागणार होतं, पण चुकून फक्त 22,300 पाऊंड्स इंधन भरलं होतं. म्हणजे विमानात गरजेपेक्षा अर्ध इंजिन सुद्धा नव्हतं. सोबतच विमानाचं Fuel क्वांटिटी इंडिकेटर सिस्टमही बंद झालं होतं. या सिस्टीममध्ये 2 सेन्सर्स असतात जे इंधन मोजतात, पण यात फक्त एकच सेन्सर काम करत होतं, दुसरं बंद पडलं होतं. ग्राउंड क्रूने डीप स्टिक म्हणजे एक मोठी स्केल टाकून इंधन मोजलं, पण मेट्रिक आणि इम्पेरियल युनिटच्या गोंधळात सगळं चुकलं. तरीही विमानाला टेक ऑफची परमिशन मिळाली होती.
ही होती पहिली आणि मोठी चूक. पायलट पियर्सन आणि क्विंटल यांना आता सगळं कळलं होतं. विमानातलं इंधन संपलंय आणि विमान कधीही कोसळू शकतं. पण दोघेही हिंमत हरले नाहीत. त्यांनी ठरवलं की विमान जवळच्या विनिपेग इंटरनॅशनल एअरपोर्टवर उतरवायचं. पण 41,000 फुटांवरून थेट विनिपेगला पोहोचणं अशक्य होतं. विमान झपाट्याने खाली येत होतं आणि इंडिकेटर सुद्धा बंद पडले होते. त्यातच पायलट्सना फक्त अंदाजावर अवलंबून राहावं लागणार होतं. पियर्सनने आपला ग्लायडरच्या अनुभवावरून गणित मांडलं. ते म्हणजे विमान 12 किलोमीटर पुढे गेल्यावर 1 किलोमीटर खाली येत होतं. विनिपेगला पोहोचण्यासाठी 70 किलोमीटर अंतर कापायचं होतं, पण इंजिनशिवाय हे मोठं चॅलेंज होतं. तेव्हा क्विंटलने एक आयडिया काढली. त्यांना Gimli एअरफोर्स स्टेशन माहीत होतं, जिथे ते आधी उड्डाणं करायचे. त्यांनी सांगितलं, मी तिथला परिसर चांगला ओळखतो, आपण तिथे उतरू शकतो. आता विमान 30,000 फुटांवर आलं होतं आणि अचानक एक चमत्कार झाला. विमानाचं रॅम एअर टर्बाईन आपोआप सुरू झालं. हे एक छोटं प्रोपेलर आहे जे हवेत फिरून थोडी इलेक्ट्रिक पॉवर तयार करतं. आता पायलट्सना विमानावर काही प्रमाणात कंट्रोल मिळवता आलं होतं. कॉकपिटमधले काही इंडिकेटर्स पुन्हा चालू झाले. पायलटचा थोडा आधार मिळाला. तोवर विमान 20,000 फुटांवर होतं आणि झपाट्याने खाली येत होतं. मग विमान 10,000 फुटांवर आलं आणि पायलट्सनी विमान गिमलीकडे वळवलं. आता विमान तिथे पोहोचणार आणि आणखी एक मोठा प्रॉब्लेम तयार झाला. Gimli एअरफोर्स स्टेशन बंद पडलं होतं आणि तिथे Gimli Glider मोटर पार्क नावाचा रेसिंग ट्रॅक बनला होता. तेव्हा तिथे काही स्टाफ मेंबर्स होते, पण त्यांना माहीतच नव्हतं की एक विमान इमर्जन्सी लँडिंग करणार आहे. पण सुदैवाने त्या दिवशी कोणतीच रेसिंग कॉम्पिटिशन नव्हती. पायलट्सकडे दुसरा पर्याय नव्हता. त्यांनी ठरवलं की रेसिंग ट्रॅकवरच विमान उतरवायचं. पियर्सनने फॉरवर्ड स्लिप ग्लायडिंग टेक्निक वापरली, ज्यामुळे विमानाची उंची झपाट्याने कमी झाली. लँडिंग गिअर उघडलं, पण नोज गिअर नीट लॉक झालं नाही. तरीही पायलट्सनी आपल्या हुशारीने आणि हिमतीने विमान रेसिंग ट्रॅकवर उतरवलं आणि विमान घासत गेलं आणि थांबलं. नोज गिअर तुटलं, विमानाला स्क्रॅचेस आले आणि घर्षणाने छोटीशी आग लागली, पण ती लगेच विझवली गेली. सगळ्यात महत्वाचं म्हणजे 61 प्रवासी आणि 8 क्रू मेंबर्स सुखरूप होते आणि कोणालाच काहीच झालं नव्हतं. मग ही बातमी कॅनडात वाऱ्यासारखी पसरली. या इमर्जन्सी लँडिंगमुळे पियर्सन आणि क्विंटल यांचं सगळीकडे कौतुक झालं. नंतर तर विमान दुरुस्त करून पुन्हा सुरूही झालं. पण त्या दिवशीची इंधन भरतानाची एक चूक आणि विमान क्रॅश होता होता राहिलं. सोबतच पायलटच्या हुशारी आणि हिमतीमुळे विमानाचा मोठा अपघात टळला आणि पायलटसह 71 लोकांचे जीव वाचले. तुम्हाला ही एअर कॅनडा 143ची कहाणी कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.